मै मा दे तिकडे.
आता या बाईला पटतं का बाई, खुशाल ऊसात शेळ्या घातल्या. अहो काय मंदाबाई, नाही मी दिन्या भाऊला सांगते या मंदाबाईने शेळ्या घातल्या म्हणून आता.
हा मग जाऊ दे आखे दिन्या भाऊ.
पण मी सांगन बाई, काय आहे, असं शेजाऱ्यांना त्रास नका देत जाऊ आमच्या. उगाच आम्हालाच त्यांनी म्हणले तुम्हीच हे केल्यावर काय करायचं मग. आमची मैत्रीण खुरापती लसूण. जाऊ दे आता सगळ्यांना. ये ये.
नाही आमच्या आतीच्या मोबाईलला जायचं.
तुरी काढून आठ दिवस होऊन गेले. नंतर मग त्या वाळल्यानंतर त्या गोळा केल्या, त्या जोडल्या, त्याचे दाणे बाजूला उडाले, ते सगळे गोळा करून घेतले. ते जर गोळा नाही केले तर पारवं इतकं खात्यात ना की बास रे बास. तर हे बघा मी जोडून घेतलं आणि काही शेंगा पडल्या. आंबटवला असल्यामुळं सगळं काय दाणं बाहेर नाही आलेलं, शेंगा आल्या बऱ्याचशा. मग मी आता त्या उपणून, आज मी किती दिवस झालं त्या तुरींचं काम करते, काही रोज थोडं थोडं चाललं आहे. म्हणजे आज वल्ल्याच आहेत तर उद्या जोडल्या, तर आज उपणल्या. तीन चार दिवस झाले माझं तेच काम चाललं आहे. तर आता या उपणलेल्या तुरी आहेत आणि त्याच्या शेंगा ते मग मी काय केलं, शेंगा बाजूला काढल्या आणि दाणे दाणे एका जागेवर गोळा केले. तर मी जोडून वाऱ्याची वाट पाहत होते, पण वारं काही येत नाही. वारं नसल्यामुळं लय अवघड गेलं ते. किती तीन चार दिवस पडलं, वारं नसायचं, मग उपणता पण येत नव्हतं आणि एवढं कधी सुपाने वळणार, तरी पण नाईलाजाने मला वावरात सूप न्यावं लागलं. तर बघा मी वारं आलं की तेवढ्यापुरतं उपणायचे की परत थांबायचे, वारंच नव्हतं सुटत. आणि वारं आलं तर सगळं अंगावर यायचं, सगळं तोंडावर याच्यावर. पण काय करणार, नाईलाज आहे. आता आज समजा ठेवलं हे करून तर उद्या पुन्हा येऊन ते गोळा करायचे, पुन्हा वाळत घालायचे, पुन्हा जोडायचे.
तुरी पहिल्या जोडल्या, त्याचे निघले दाणं दाणं काही आणि शेंगा पडलेल्या उपणून इकडं आणि त्या वाळवल्या.
असं करून माझं काम चाललं होतं. दाणं भरून नेलं आणि आता खाली राहिलेल्या शेंगा त्या मी चांगल्या जोडून जोडून घेतल्या, त्याचे दाणं बाजूला काढलं.
मग आता त्या जोडीत आणि त्या थोड्या दाणं.
तरी अजून काही शेंगा आंबटवाल्या आहेच आहेत. तर आता ह्यातल्या सुद्धा पुन्हा गोळून गोळून बाजूला ठेवणार आणि दाणं काढून घेणार आणि बाकीचं तिथंच ठेवणार. तर तर आता आहे ना, आज मी दुपारपासून या तुरी नीट करीत होते. वावरात तीन चार दिवस घालवले आणि आता मी बघणार आहे किती झाल्यात तुरी. तर आपण वजन करून बघू आपल्याला तुरी किती झाल्यात. तर
हम्म हम्म जा.
आपल्या तुरी किती झाल्यात त्या बघायच्यात आपल्याला.
तर बघा किती मस्त तुरी झाल्यात. आणि अजून ना त्या शेंगा आहेत थोड्याशा वावरात, त्याला गावत्यान दोन एक किलो. तर आता ह्या एवढ्या मला तर असं वाटतंय मी असंच पोतं ठेवते याच्यामध्ये. हे बघा लय छान आहेत. एवढ्या होत्या बरं का, खरं सांगायचं म्हणजे एवढंच बी लावलेलं आहे होतं बांधाला, तर त्याच्यापासून मला एवढ्या तुरी झाल्यात आणि मी खरंच खूप खुश आहे. मा- बांधालाच लावल्या होत्या पण लय मस्त तुरी झाल्या माझ्यासाठी तरी. तर बघू आपण किती झाल्यात त्या. तर चला आपण गमेल बाजूला काढले, मी डायरेक्ट असंच ठेवते याच्यावर. तर आपल्याला बघायच्यात आपल्याला खरं किती किलो तुरी झाल्यात. अं, चोवीस आठशे पंचावन्न. तर याच्यातून ना मी पाहुण्यांना तीन किलो दिल्या, साडेतीन किलो दिल्यात. ह्या चोवीस किलो पाहुण्यांना साडेतीन किलो आणि अजून दोन एक किलो होते, म्हणजे पंचवीस तीस किलोपर्यंत मला तुरी झाल्या. आणि खुश आहे मी एवढ्या तुरीमध्ये, कारण एवढं एवढंच बी लावलं होतं त्याचं एवढं झालं. तर समाधानी, अगदी मनापासून समाधानी. तर चला आता आपल्याला गायची धार काढायची, आता धार काढायला जायचं.
शेण काढायला पाहिजे ना पहिलं.
मी आले धार काढायला, पण सकाळी लवकर हरभरा काढायला गेल्यामुळे शेण काढलं नव्हतं. तर मी आधी आता पहिले शेण काढून घेते. शेण काढून गोठा झाडून नंतर आपण धार काढून घेऊ. तर मागं ओढून ठेवलेलं शेण आहे ते मी आता पहिलं काढून घेते सगळं. तर गाय बघा कशी ओढ घेते तिच्या पिल्लासाठी. म्हणजे आता टाईम झाला ना दाराचा, सहा वाजलेत आणि दिवस मावळल्याच्या नंतर शेणाला हात लावायचा नसतो. तरी पण मी आता पटकन घेते काढून आणि तिची कुटी भरीते. तिला कुटीमध्ये पीठ आणि ते टाकलेलं असतं. तर बघा आता मी कुटी भरीते आणि त्यामध्ये आपल्याला हे टाकायचे. आज मी तुरी नीट केल्या ना, तर त्याच्यातल्या त्या कवळ्या तुरी, भुसा सगळं ते एकत्र मिक्स करून मी तिला ठेवते. कारण आता मी काय पेंड भिजवलेली नाही आहे. तर सकाळी सकाळी अक्षय पेंड चारत असतो तिला. तर आणि मी आता तिची धार काढून घेते, तिचं वासरं सोडते म्हणजे ते पाना सोडेल. आणि गाय खूप चांगली आहे हो, ते कसं आहे तिला बाला नाही घातला ना तरीसुद्धा धार देते. आता त्याला बाला घालायला लागतो काही गायांना, पण बरं झालं ते अजिबात पाय उडवत नाही काय नाही, मस्त धार काढून देते. तर बघा आता मी तिची धार काढते. वासरू जरा पिलं ना पानं थोडा वेळ त्याला ते काय वरचं खात नाही, त्यामुळे त्याला जास्ती पाजायला लागते.
गाय खूप चांगली, अजिबात मारीत नाही आणि काहीच नाही, पिऊन देते वासराला.
थोडंच काढ, मग भरल्यावर काढायचं. घे. घे. मग
आणि धार काढताना बडबड करायची नसते.
जी बाकीच्या गाया बादली बादली भर दूध देतात आणि आपले एवढे सकच किटलीवर.
अगं लोकांच्या जर्शी असतात, आपली गावरानी, आणि आपल्याला दुधाबरोबर आपल्याला त्याच्या पिल्लाला पण वाढवायचंय. नुसतं ते आपलंच नाही पोट भरायचं, तिच्या पिल्लाचं पण पोट भरलं पाहिजे. ते काय खातं का? नुसतं तिच्या दुधा वाचतं, मग त्याला पोटभर दूध पाहिजे ना. म्हणून नुसतं आपलंच नाही पाहायचं, तर त्याचं पण पोट भरलं पाहिजे, एवढं त्याला दिलं पाहिजे. त्याच्यावर लक्ष. गावरान गायांमध्ये हीच खासियत असते की ती आपल्या पिल्लासाठी सुद्धा राखून ठेवते, कारण दार काढायचे झाल्यानंतर सुद्धा पुन्हा ती पाना सोडते. आता बघा तिने परत पाना सोडलाय.
गंगा सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कृष्णा भीमरथी च फल्गुशरयो श्रीगण्डकी गोमती कावेरी कपिला पूजा नेत्रावती नद्यश्री मुहूर्ते सावधान.
आत्ताच आपण एक व्हिडिओ पाहिला, त्यामध्ये एका वासराचं बारसं केलं आहे. खूप छान, खूप मस्त वाटलं. तर माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.